काय सांगाल सर, सध्या दिवाळी भाऊबीज संपलेली आहे आणि अशामध्ये छटपूजा पण आता अ, ते, हा सण संपलेला आहे. अशामध्ये प्रवाशांची गर्दी बसस्थानकावर दिसून येते, कसे नियोजन केलेलं आहे?
अ, नमस्कार, मी संतोष श्रीधरराव घाणे, विभागीय वाहतूक अधिकारी, छत्रपती संभाजीनगर. आपल्याकडे मुख्यतः अ, दिवाळी परतीचा प्रवास जो आहे तो पुणे, जळगाव, भुसावळ, अ, नागपूर, अकोला, अमरावती, त्याचप्रमाणे लातूर या ठिकाणी आपले परतीचे प्रवासी या ठिकाणी आपल्याला मिळाले आहेत. तर याचं मुख्य नियोजन जे आहे की परतीच्या प्रवासासाठी सर्वात जास्त जी वाहतूक आहे ते पुणे पुणे मार्गावर होते. रेग्युलर जे आहेत आमच्या या ठिकाणी टोटल ई बसच्या चाळीस फेऱ्या या ठिकाणाहून मार्गस्थ होतात आणि या व्यतिरिक्त शिवशाहीच्या ज्या आहेत त्या चौदा जादा फेऱ्या, त्याच प्रकारे साध्या ज्या गाड्या आहेत या पंचवीस जादा साध्या गाड्या आम्ही दर दररोज या ठिकाणाहून वाहतूक करत आहोत प्रवाशांची. प्रत्येक प्रवासी हा सुखरूप त्या ठिकाणी कसा पोहोचला पाहिजे या दृष्टिकोनातून यावर्षी महामंडळाने जे नियोजन केलंय ते अतिशय उत्तम नियोजन झाल्यामुळे कुठलीही बस मार्गस्थ बिघाड किंवा अपघातग्रस्त झालेली नाहीये. पूर्ण प्रवाशांना सुखरूप पोहोचवण्याचं काम एस टी महामंडळाद्वारे करण्यात आलेलं आहे. याचप्रमाणे आपलं भुसावळ, जळगाव या ठिकाणी पण मोठ्या प्रमाणे आपल्याला परतीचे प्रवासी मिळत आहेत. त्यानुसार आपण वाहतुकीचं नियोजन करून अ, सिल्लोड, कन्नड, वैजापूर या आगारांच्या ज्या जास्तीच्या फेऱ्या आहेत त्या या मार्गावर आपण वळवलेल्या आहेत व त्यानुसार आपल्याला जळगाव, भुसावळ या ठिकाणचं उत्पन्न मिळत आहे. गतवर्षी जे आपण अ, दिवाळी जादा वाहतूक केलेली होती त्यामध्ये आपण अ, दैनंदिन किलोमीटर जे आहे तो सर्वसाधारणपणे दोन लाख किलोमीटर आपण गतवर्षी चाललो आहे. परंतु यावर्षी आणखी ते सूक्ष्म नियोजन करून जास्तीच्या नव्या गाड्या ज्या आपल्याकडे या सहा महिन्याच्या कालावधीत प्राप्त झालेल्या आहेत त्यांचे योग्य नियोजन करून दर दिवशी आपण सर्वसाधारणपणे दोन लाख अठरा हजार किलोमीटर आपण या ठिकाणी चालवत आहोत, जे की गतवर्षीच्या तुलनेमध्ये अठरा हजार प्रतिदिन आपण किलोमीटर जास्त चालवत आहोत व याचा जो पुरेपूर फायदा जो आहे तो अ, प्रवाशांनी घेतलेला निदर्शनास येत आहे. कारण की महामंडळाचे जे उत्पन्न आहे यामध्ये नक्कीच भर पडली आहे व छत्रपती संभाजीनगरचा उच्चांक एक कोटी एक्केचाळीस लाख रुपये उत्पन्न याद्वारे या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे.